मुंबईत आणखी एक बैठक होणार अशी चर्चा आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मनोज आखरे यांनी नऊ ऑगस्ट रोजी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे कार्याध्यक्ष सुधीर देशमुख यांचीही उपस्थिती होती. आखरे म्हणाले की शिवसेना उबाठा पक्षासोबत संभाजी ब्रिगेडची युती आहे. लोकसभा निवडणुकीत संभाजी ब्रिगेडनं शिवसेनेच्या उमेदवारांसाठी काम केले, त्यावेळी कोणत्याही जागेसाठी अट्टहास केला नाही, त्यामुळे महाविकास आघाडीला फायदा झाला आहे. विधानसभेमध्ये आपल्या विचारांचे आपले प्रश्न मांडणारे उमेदवार असले पाहिजेत, त्यामुळे संभाजी ब्रिगेडनं काही जागा मागितल्या आहेत. त्यातही हिंगोलीच्या जागेसाठी संभाजी ब्रिगेड आग्रही आहे. हिंगोलीची जागा संभाजी ब्रिगेडसाठी सुटली तर आपण स्वतः येथील निवडणूक लढविण्यासाठी तयार आहोत. या जागांच्या अनुषंगानं एक बैठक झाली आहे, तर सोमवारी मुंबईत आणखी एक बैठक होणार आहे, त्यात याविषयी चर्चा होईल असे संभाजी ब्रिगेडचे पक्षप्रमुख मनोज आखरे यांनी maharashtra T V twenty four न्यूजला बोलताना सांगितले.
विधानसभेचे वातावरण सगळ्या maharashtra त चालू आहे आणि त्या अनुषंगानं सन दोन हजार बावीस रोजी संभाजी ब्रिगेडची आणि शिवसेना उबाठाची युती झालेली होती. लोकसभेमध्ये प्रचंड सहकार्य संभाजी ब्रिगेडने महाविकास आघाडीला केलेलं आहे, कारण पर्यायानं आम्ही शिवसेना उबाठा गटासोबत असल्याकारणानं आम्ही पर्यायानं महाविकास आघाडीमध्येच होतो आणि त्यामुळं maharashtra भरामध्ये सर्व अठ्ठेचाळीस लोकसभेमध्ये संभाजी ब्रिगेडनं प्रचार आणि प्रसाराची धुरा चांगल्या रीतीने हाताळली. त्या अनुषंगानं कुठलीही अपेक्षा न ठेवता आम्ही काम केलेलं आहे आणि लोकशाही आणि संविधान वाचविणे हे प्रमुख मा भूमिका संभाजी ब्रिगेडच्या अजेंड्यामध्ये, आयडिओलॉजीमध्ये असल्यामुळं आम्ही ते काम केलेलं आहे. परंतु स्थानिक स्वराज्य संस्था असतील, विधानसभा असतील, या निवडणुकांमध्ये संभाजी ब्रिगेडनं प्रामुख्यानं गेलं पाहिजे ही भूमिका संभाजी ब्रिगेडची असल्यामुळं संभाजी ब्रिगेडने विधानसभेच्या काही जागा माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे आम्ही मागितलेल्या आहेत. त्यांच्या कोट्यातून म्हणजे पर्यायाने महाविकास आघाडीतून आम्हाला ह्या जागा मिळाल्या पाहिजेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं मी स्वतः हिंगोलीचा रहिवासी असल्यामुळं हिंगोली विधानसभेची जागासुद्धा संभाजी ब्रिगेडनं त्याच्यावर हक्क ठेवलेला आहे की संभाजी ब्रिगेडला महाविकास आघाडीच्या माध्यमातून हिंगोली विधानसभा त्यांनी द्यावी आणि ती खंबीरपणे लढण्यासाठी आम्ही तयार आहे आणि ही लढणं आणि जिंकणं ही जबाबदारी आम्ही घेणार आहे. त्या अनुषंगानं आजची प्रेस कॉन्फरन्स होती. संभाजी ब्रिगेडने अनेक विषय हाताळले maharashtra भरामध्ये, परंतु आपल्याला आजपर्यंत कुठल्याही विषयावर जास्त न्याय मिळत नव्हता, कारण माणसं मांडणारे जिथं हाऊसमध्ये पाहिजे तिथं नव्हते आणि ही भूमिका आम्ही सांभाळत आम्ही भविष्यामध्ये आमचा माणूस हाऊसमध्ये गेला पाहिजे, आमच्या विचाराचा आणि आमच्याच आयडिओलॉजीचा माणूस हाऊसमध्ये गेला पाहिजे, आपलाच दांडा, आपला झेंडा आणि आपला अजेंडा राबवता आला पाहिजे. या उद्दिष्टानं आम्ही आता महाविकास आघाडीच्या सोबत विधानभवना विधानसभेमध्ये निवडणूक लढवणार आहे.
महायु महाविकास आघाडीकडे.
आम्ही अठरा जागांचं पूर्ण निवेदन माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडे दिलेलं आहे आणि त्यामधून चर्चा होऊन काही जागा आम्हाला मिळतील. प्रामुख्याने मराठवाड्यातल्या जागा आहेत, Nagpur आतल्या जागा आहेत आणि या जागांची चर्चा करून आम्ही त्यांच्यामध्ये मग किती जागेवर तडजोड होईल ते आणखीन आता बैठका त्याच्यावर होणार आहेत. मग सोमवारीसुद्धा एक बैठक आमची होणार आहे, त्याच्यानंतर काही बैठका आहेत, त्या बैठकांती त्याच्यावर निर्णय घेतला जाईल, सर्वानुमते निर्णय घेतला जाईल. कारण ही मागणी करत असताना महाविकास आघाडीचे सगळे प्रमुख नेते ते सुद्धा तिथं आवश्यक आहेत. काँग्रेसचे नेते पाहिजेत, राष्ट्रवादीचे नेते पाहिजेत, कारण जागा ह्या कोणाच्या ना कोणाच्या अगोदर माध्यमातून सुटणं गरजेचं आहे, त्यासाठी ती चर्चा होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं?
विश्वास आहे आम्हाला की मिळेल, कारण सर्व पक्षांच्या तिन्ही आघाडीतील तिन्ही पक्षाच्या नेत्यांसोबत अशा समर्पक चर्चा झालेल्या आहेत आणि ते म्हणले की सर्वांमध्ये आपण विचार करूया की प्रामुख्यानं तुम्हाला तुम्ही पक्षप्रमुख असल्यामुळे हिंगोलीची जागा देता आली तर आम्ही तुम्हाला द्यायचा प्रा प्रामाणिक प्रयत्न करूया, त्यावर चर्चा होणारच आहे. वर आम्ही हक्क ठेवलेला आहे, कारण मी पक्षप्रमुख आहे, गेल्या बत्तीस वर्षापासून या सामाजिक आणि राजकीय चळवळीत काम करतो आणि आता समाजकारणाला राजकारणाची जोड देत शिवसेना उबाठा गटासोबत युती केली आणि संभाजी ब्रिगेड स्वतंत्र पक्ष आहे, स्वतंत्र अस्तित्व आहे, परंतु युतीमध्ये जी काही आज संविधान लोकशाही वाचविणे आणि या देशाचा विकास करणे, एकंदरीत जे काही महाराष्ट्राच्या विकासाचा अनुशेष आहे ते भरून काढणे, शेतकरी असतील, कष्टकरी असतील, गरीब गरजू होतकरू तरुण असतील, विद्यार्थी असतील, बेरोजगार असतील, यांचे प्रश्न आज ऐरणीवरचे आहेत, ते प्रश्न कुठे सुटताना दिसत नाही. फक्त लाचार बहीण लाचार भाऊ करण्याचं षडयंत्र रचून सरकारच्याच पैशानं कुठेतरी मतं विकत घेता येतील का, हे षडयंत्र सध्या वर्तमान सरकार रचते. त्या अनुषंगाने ह्या सगळ्या गोष्टीवर कुठेतरी चळवळीतल्या कार्यकर्त्या म्हणून विचार करणं गरजेचं आहे आणि हे तेव्हाच होऊ शकते ज्यावेळेस आपण विधानभवनामध्ये आवाज उठवू शकतो आणि विधानभवनामध्ये आवाज उठवायचा असेल तर आपल्याला निवडणूक लढवून तिथं जिंकून जावं लागणार आणि त्यासाठीची तयारी संभाजी ब्रिगेडनं केलेली आहे.
कर्नाटक के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा एक सौ आठ सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।